दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
शनिवारी 14 जून रोजी सोलापूर येथे समाजाच्या विविध क्षेत्रात नेत्रदीपक आणि प्रभावीपणे कार्य करत आपल्या कर्तृत्वाचा वैशिष्ट्यपूर्ण ठसा समाजमनावर उमटवणाऱ्या 50 विविध संस्था, व्यक्तींना दैनिक दिव्य मराठीच्या वतीनं दिला जाणारा पॉवर 50 पुरस्कार महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते जनकल्याण संस्थेला प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार जनकल्याणचे संस्थापक चेअरमन राजेंद्र हजारे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आशा हजारे यांनी स्वीकारला. हॉटेल बालाजी सरोवर प्रीमियम येथे आयोजित केलेल्या या पुरस्कार सोहळ्याला आणि कॉफी टेबल बुक प्रकाशन सोहळ्याला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महाराष्ट्र Chamber of Commerce, Industries and ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष ललित गांधी, पोलीस आयुक्त यम राजकुमार, सोलापूर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, दैनिक दिव्य मराठीचे सीईओ निशित जैन, पुणे येथील उद्योजक शहाजीराव भाड, सोलापूर दिव्य मराठीचे संपादक महेश रामदासी, सोलापूर दिव्य मराठीचे युनिट हेड नौशाद शेख तसंच प्रतिष्ठित नागरिक, उद्योजक, व्यापारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.